तर ती अशी अंधारी रात्र होती, पाऊस पडत होता. गावाच्या एका बाजूला एक मोठी हवेली जुनी पडकी होती. त्या पडक्या हवेलीच्या मध्ये बरेच वर्ष कोणी राहत नव्हतं. त्या दिवशी असाच खूप दिवस जास्त पाऊस पडत होता. विजा कडकडत होत्या. एक विजेची अशी सळसळती सळसळती रेष अशी त्या घरावर पडली आणि त्या घरातनं एक फ्रॅंकेन्स्टाईन म्हणजे एक राक्षस आला. अरे लाईट, एक मिनिट, लाईट चालू करायचं राहिलं. तुम्हाला काय वाटलं? नाही नाही, असं काही तुम्हाला घाबरवायच्या उद्देशाने नाही, ते चुकून राहिलं होतं सगळं लाईटिंगमध्ये. पण हो, अशा त्या फ्रँकेन्स्टाईनच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील. म्हणजे त्यात दरवेळेला असंच कुठलं तरी गावाच्या बाहेरचं मोठा हवेली, त्या हवेली पावसाळ्याची बरसात की एक रात, त्यातनं ती कडकडणारी वीज आणि त्यातनं एक जागृत होणारं काही जुना मृत व्यक्ती वगैरे, असं तुम्ही नक्की वाचलं असेल फ्रॅंकेन्स्टाईन, किंवा त्याच थीमवर असलेली अनेक अनेक पिक्चर हिंदीमध्ये खूप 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 प्रमाणात येऊन गेले. प्रत्येक ह्याच्यामध्ये हीच थीम, लाईट आहे, वीज पडते त्या घरात जुनी आणि त्यातनं कोणीतरी नवीन, त्या जुनंच कोणीतरी जागृत होणं. तर आज हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश म्हणजे आज 30 ऑगस्ट. 30 ऑगस्ट म्हणजे ज्या व्यक्तीने पहिल्यांदा या टाईपच्या गोष्टी लिहिल्या, फ्रँकेन्स्टाईनच्या गोष्टी लिहिल्या, त्या मॅडमचं नाव म्हणजे मॅरी शेली. तर या मॅरी शेली मॅडम कुठं होत्या? इंग्लंडमध्ये.
इंग्लंडमधल्या लेखिका, त्यांनीच पहिल्यांदा या फ्रँकेन्स्टाईन किंवा काय न्यू प्रोमेथियस the new या गोष्टी लिहिल्या आणि त्या जगभर जे हॉरर मूवीजचे जे फॅन होते, ज्यांना कायम एखादा पिक्चर बघून काहीतरी भयानक भुताटकी बघून बघायला आवडतं, घाबरायला आवडतं, या प्रकारच्या लोकांना आवडणारे जे पिक्चर, त्या स्टोऱ्या, त्यातनं जो तयार ते उठून बसणारं ते प्रेत, तर या गोष्टी <clears throat> याच मॅरी शेली यांनी, त्यांचा आज वाढदिवस 30 ऑगस्ट. <clears throat> तर आता यांचा आणि आपल्या फिजिक्सचा काय संबंध असा तुम्हाला प्रश्न पडेल. तर या मॅरी शेली मॅडम लेखिका इंग्लंडमध्ये जेव्हा साधारण 1800च्या आसपास, 1818 साली, 1818 साली, 1818 साली त्यांनी हे पुस्तक लिहिलं आणि ते जगभर प्रसिद्ध झालं. तर 1818 म्हणजे आपण भारताच्या हिशोबाने बघायचं झालं तर पेशवाईच्या हस्ताचं, म्हणजे पेशव्यांना ब्रिटिशांनी हरवलं, शनिवार वाड्यावर युनियन जॅक ब्रिटिशांचा झेंडा फडकला 1818 साली. तर या ब्रिटिशांच्याच देशात जन्माला आलेल्या या मॅरी शेली. तर त्या काळामध्ये मित्रांनो electricity म्हणजे त्याही आधीच्या म्हणजे 1750 पासूनच्याच काळामध्ये electricity काय असते, ती नक्की कुठं कुठं असते, आकाशातली electricity म्हणजे ढगात विजा चमकून दिसणारी electricity आणि आपल्या आजूबाजू आणि DC वाली electricity, हे सगळ्यांबद्दल एक प्रचंड कुतूहल निर्माण झालं होतं. शिवाय त्या काळात कसं असेल की अनेक खलाशी, फिशरमॅन किंवा नावाडी, बोट्समॅन पूर्ण जगभर फिरत असत आणि ब्रिटनमध्ये येत आणि देशोदेशीच्या स्टोऱ्या, गोष्टी सांगत. तर त्या गोष्टींमधली एक फेवरेट गोष्ट अशी असे की म्हणे समुद्रामध्ये असे काही मासे असतात की त्या माशांना टच झाला की त्यांचा शॉक बसतो.
अशा खूप वेळा खूप गोष्टी नावाडी लोक ज्यांची चर्चा होत असे लंडनमध्ये, कारण लंडनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात देशोदेशीचे बोटीतली लोक यायची. या चर्चा ऐकून इंग्लंडमधला एक त्या काळातला प्रसिद्ध आणि अत्यंत हुशार सायंटिस्ट हेनरी कॅव्हेंडिश, तर हेनरी कॅव्हेंडिशने ही गोष्ट मनावर घेतली की हे कसं काय की टॉर्पिडो फिश, त्या माशाचं नाव, ते टॉर्पिडो फिशच्या कुठं हात लागला काहीतरी त्याच्या इतर तोंडाला किंवा कुठं जवळ हात लागला की जोरात म्हणे शॉक बसतो. तर हेनरी कॅव्हेंडिशने शोधलं की अरे हे कसं काय, तर त्यांनी त्यासाठी काय करावं, तर त्याच्या आधी टॉर्पिडो फिशचा अभ्यास केला आणि त्यानुसार आर्टिफिशियल टॉर्पिडो फिश त्यांनी तयार केला आणि आर्टिफिशियल टॉर्पिडो फिश तयार करून तो समुद्रकिनाऱ्यावर किंवा त्याच्या प्रयोगशाळेमध्ये ठेवला आणि मग तो कशा पद्धतीने शॉक देतो याचा अभ्यास सुरू झाला की नक्की टॉर्पिडो फिशमध्ये काय असतं. त्याच काळामध्ये एक galvani नावाचा इटालीमध्ये शास्त्रज्ञ होता. galvani म्हणजे तोच तो की ज्यांनी गॅल्व्हनायझेशन ही जी प्रक्रिया ज्याच्या नावावर आहे तो galvani, की दोन म्हणजे इलेक्ट्रोप्लेटिंग, की एक कॉपर सल्फेटचं द्रावण घेतलं, सोल्युशन घेतलं, त्याच्यामध्ये एक ॲनोड आणि कॅथोड. ॲनोड म्हणजे शुद्ध तांब्याची तांबचा म्हणजे इलेक्ट्रोड, आणि ज्याच्यावर प्लेटिंग करायचं तो कॅथोड, म्हणजे काय असेल तुमच्या चमचा बिमचा, आणि ते लावलं आणि त्याला इलेक्ट्रिक करंट पास केला. म्हणजे तेव्हा नुकतंच electricity म्हणजे DC electricity battery सिंगचा शोध लागला होता. तर जेव्हा या दोन इलेक्ट्रोडच्या मध्ये बॅटरीमधला करंट पास होईल तेव्हा काय होईल की कॉपर सल्फेटच्या द्रावणातनं म्हणजे पूर्ण सर्किट पूर्ण झालं की जो ॲनोड आहे शुद्ध तांब, तर त्याच्यावरचे जे कॉपरचे जे आयन असत तर ते कॉपर आयन त्या कॉपर सल्फेटमध्ये कॉपरचे आयन तयार होत आणि ते तुमच्या कॅथोडवर जाऊन त्यांचं प्लेटिंग होत असे. तर हा तो galvani. तर गलवानीनी याच पद्धतीचे प्रयोग काही मेलेल्या बेडकांवर केले.
जे मेलेल्या बेडकांच्या पाय जो असेल तर त्याच्या दोन साईडला जेव्हा DC battery आणि किंवा कुठल्या विशिष्ट पद्धतीने प्रयोगशाळेत जेव्हा प्रयोग केला जाईल तेव्हा काय होईल की जो बेडूक जरी मेलेला असला तरी त्याला electricity पास केली की तो पाय असा वर येईल, पाय असा म्हणजे किंवा तो पाय असा झटका मारे मेलेल्या बेडकाचा. असा अनेक वेळा त्यांनी प्रयोग केले आणि त्याचं काय म्हणणं पडलं की म्हणे जरी बेडूक मेलेला असला तरी प्राण्यांच्या शरीरामध्ये या पद्धतीची एक विशिष्ट ॲनिमल electricity असते. त्याला वाटलं जसं काही म्हणजे एक वाटलं की बाबा ही काही काही विशिष्ट काही शरीरात तयार होणारी electricity आहे आणि it was called animal electricity. आणि अशा प्रकारचे अनेक प्रयोग अनेक वेगवेगळ्या म्हणजे कुठल्या तरी जंगलात किंवा इथं मारून आणलेल्या बैलाच्या तोंडाच्या तिथं कुठेतरी म्हणजे धड किंवा शिरावर ते तिथे लावलं तर आणि त्याच्यातनं पास केला तर डोळेच उघडत किंवा नाकच फुरफुरे किंवा काय जे काय असत किंवा कान असे हलत. तर त्याला वाटलं की हे नक्कीच काहीतरी प्रत्येक प्राणी मेला तरी त्याच्यामध्ये एक electricity नावाचं काहीतरी फ्लुईड असावं किंवा काहीतरी विशिष्ट electricity असावी आणि त्याला ते बॅटरीच्या कॉन्टॅक्टमध्ये आणलं की ती प्रवाहित होती आणि ती ॲनिमल electricity ते आपलं काम करते. तर त्याच वेळेला मित्रांनो अलेक्झांड्रो volta, volta volt याच्यावरून आला तो अलेक्झांड्रो volta, तर तोही इटालीचाच, म्हणजे galvani पण इटलीचाच आणि volta पण इटालीचाच. तर तो म्हणला नाही नाही, that's not the right thing. तो म्हणला की बरोबर आहे, ही electricity आहे, पण प्राण्यामध्ये असणारी electricity आणि तुमच्या अवकाशात किंवा आकाशामध्ये विजेतनं ढगातनं गडगडणारी electricity ही एकच आहे. त्याच्यामध्ये आणि गॅल्वानीमध्ये वाद सुरू झाला. मग वोल्टानी काय केलं की अगेन मग अशी जो टॉर्पिडो माशाचा मी तुम्हाला उदाहरण दिलं, तर त्यांनी टॉर्पिडो किंवा कॅव्हेंडिश किंवा त्या त्या पद्धतीचं की टॉर्पिडो माशाच्या शरीरामध्ये कशा पद्धतीने इतकं मोठ्या प्रमाणात व्होल्टेज तयार होत आहे याचा त्यांनी अभ्यास केला. तर त्याच्यामध्ये अशी काही टॉर्पिडो माशाच्या शरीरामध्ये संरचना होती की लहान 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 त्याचे जे सेक्शन्स होते, पोकळ्या होत्या त्याच्या छाती किंवा त्याच्या डोक्याकडच्या अशा मोठ्या किंवा वरच्या शरीराच्या वरच्या साईडला छोट्या छोट्या छोटे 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 असे म्हणजे electricity कंडक्ट करणारी सेक्शन्स होती आणि ती छोटी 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 मिळून थोडं थोडं व्होल्टेज स्टोअर करत आणि त्याच्यावरून मोठं व्होल्टेज, मोठा व्होल्टेजचा शॉक हा टॉर्पेडो मासा देऊ शकत असे. तर अलेक्झांड्रो volta नी ह्याचा अभ्यास केला आणि मग त्यांनी काय विचार केला की अशा प्रयोगांमध्ये बेडूक आणि त्या सगळ्या मेलेल्या प्राण्यांना उगीच त्रास देण्यापेक्षा, त्यांच्या शरीराला काय करण्यापेक्षा आपण असं करूया की एका साईडला कॉपरची प्लेट घेऊया आणि दुसऱ्या साईडला सल्फ्युरिक ॲसिडमध्ये बुडवलेली एक मेणकापड, एक चकती घेऊया म्हणजे ती, आणि असं कॉपर प्लेट ॲसिडमध्ये बुडवलेली चकती, कॉपर प्लेट ॲसिडमध्ये बुडवलेली चकती, कॉपर, असं करून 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 एक मोठा त्यांनी तो असा व्होल्टेज, असा एक मोठा घट, volta चा घट जो म्हणतो त्याला, तो तयार केला आणि त्याला दोन्ही साईडनी बॅटरी जोडली, बॅटरीचे हे जोडली, तर त्यातनं electricity व्हायली. आणि मग volta ने सिद्ध केलं की हे बघा, हे जे तुम्ही बेडकाच्या पायामध्ये electricity वगैरे जी म्हणताय तर ती आणि ही या बॅटरीतली electricity, त्या आकाशातनं ढगातनं पडणारी electricity या एकच आहेत आणि ॲनिमल electricity असं काही नाही. तर याच काळामध्ये या आपण ज्यांचा आज वाढदिवस आहे त्या मेरी शेली याही होत्या, त्यांच्याही आजूबाजूला या सगळा शोध मोहिमेचा, शोधाचा प्रकार चालू होता. electricity, ॲनिमल electricity आणि हे सगळे वेगवेगळे प्रयोग चालू होते जरी. आणि त्या काळामध्ये बरं का त्यांनी हे फ्रॅंकेन्स्टाईन वगैरे जे गोष्टी लिहिल्या तर त्यांच्याही आजूबाजूला ह्या चर्चा असत की बाबा हे प्रयोग त्यांनी बघितलेले होते की हे कशा पद्धतीने मेलेल्या प्राण्यांच्या अवयवांना बॅटरीचे करंट सप्लाय करून ते पाय उभे राहत आहेत किंवा काय हे करतायत किंवा जणू काही ते पुन्हा जन्मालाच येत आहेत की काय. तर अशा त्या बाई मेरी शेली यांच्या आजूबाजूला हे शोधाचं वातावरण होतं आणि त्यामुळेच एक की खरंच electricity मुळे एखाद्या मेलेल्या व्यक्तीला जन्माला घालता येईल का काय, अशा पद्धतीचं लोकांमध्ये एक विश्वास किंवा अविश्वासाचं किंवा एक चुकीच्या समजुतीचं वातावरण तेव्हा तयार होतं. आणि त्याच काळामध्ये या सगळ्या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. याच्यामध्ये मेरी शेली यांची अजूनही एक पर्सनल ट्रॅजेडी अशी की नुकतंच त्या काळात किंवा याच्या लिखाणाच्या आधी काही काळात त्यांचं एक बाळ लहानपणीच दगावलं होतं. तर एक आई म्हणूनही त्या अतिशय त्या दुःखात होत्या की आपल्या बाळाला मला जन्माला पुन्हा जिवंत करता येईल का काय, या आणि ह्या ज्या सगळी electricity आहे यातनं त्या जन्माला येते करू शकू का काय, अशा या दुःखातनं त्या बाहेर पडायचा प्रयत्न करत होत्या. आणि त्याच काळामध्ये त्यांनी त्या दुःखातनं बाहेर पडावं, कुठल्या तरी पद्धतीने दुःख व्यक्त करावं म्हणून त्यांच्या नातलगांनी त्यांना एका अशाच एखाद्या मोठ्या बंगल्यामध्ये आणि तिथे नेलं, म्हणजे तिथे इतके भीतीदायक नव्हतं. आणि तिथे त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी लिहा. तर त्यावेळेस बहुधा मेरी शेली यांनी या प्रकारचा फ्रँकेन्स्टाईन किंवा मेलेला माणूस जागा होणं या पद्धतीची गोष्टी लिहिल्या. आणि त्या मात्र अजूनही, म्हणजे हे झालं 1818 साली आणि आज आलं 2024, तरी आजही आपण या शेली त्यांचा वाढदिवस साजरा करतोय, कारण त्या गोष्टी तितक्याच भयावह, तितक्याच घाबरवणाऱ्या, म्हणजे रात्री आणि त्या एक पूर्ण हॉरर फिल्मचं जॉनर त्यांच्या या गोष्टींमुळे पूर्ण मनोरंजन सृष्टीला मिळालं. तर अशा या मेरी शेली यांचा आज आपण या ठिकाणी आठवण करूया. पण त्याबरोबरच ॲनिमल electricity याचा चुकीचा जरी ज्याला माहिती झाली तरी त्याच्याने हिरिरीने त्याचा शोध घेणाऱ्या, प्रयोग करणाऱ्या galvani चं आणि त्याचं मत खोडून प्रयोगाने खोडून काढणाऱ्या volta चं आणि शिवाय ती बॅटरी अतिशय मोठी, पहिली मोठी बॅटरी तयार करणाऱ्या हम्फ्री डेवी यांचं आज आपण आठवण करूया. आणि कुठल्याही अशा प्रकारच्या मोठ्या सायन्स फिक्शन टाईपच्या गोष्टींमागे एखादं वैज्ञानिक तत्व मग कायमच त्या ठिकाणी असतं. तर अशा कुठलीही गोष्टी तुम्ही ऐकल्या तर नक्कीच त्या मागचं वैज्ञानिक तत्व आपण काय असेल याचा विचार करूया आणि कुठल्याही चुकीच्या समजायला आपण बळी पडायला नको. ओके. तर आणि हो, तो ऑलरेडी <clears throat> बराच रात्र झाली, तेव्हा आता मला पटकन लाईट बंद करून कुठल्या तरी सेफ ठिकाणी जायला पाहिजे, नाहीतर हे फ्रँकेन्स्टाईन वगैरे म्हणजे मलाही या पद्धतीच्या गोष्टी वाचून रात्री झोप येत नाही. तेव्हा मित्रांनो, तुम्ही याच्या नादाला लागू नका आणि शांतपणे झोपी जा. Thank you.